नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसहा आणि बहीण गेली आहे माझ्यासाठी बन आणायला. तर हे बघा, मी चहा केलेला आहे आणि ती गेली होती बन आणायला. तर मग मस्तपैकी चहा आणि बन खाल्ला आणि मम्मी इथे देवपूजा करत होती. आणि इथे मग कपूर वगैरे जळवलं आणि दिवा लावला मस्तपैकी. आणि त्यानंतर मी हे दोन ब्लँकेट घेऊन आली होती. तर खूप छान असे मला स्वस्तात हे दोन ब्लँकेट मिळाले, कारण आता गावाकडे थंडी येणार आहे, मग त्याच्यामुळे हे लागणार, त्यामुळे मी हे दोन ब्लँकेट घेतले. आणि हे दोन क्यूट असे बॉटल घेतले, कारण आता खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत हे बॉटल. तर मला हे दिसले तर मी ही दोन बॉटल घेतले माझ्या मुलांसाठी आणि खूप छान आहे, हे पण मला स्वस्तातच मिळाले.
असे केक खातात. <laughs> असं हे काय खाली पाडल्याशिवाय खाता येत नाही की खाल्ल्याशिवाय पाडता येत नाही <laughs> समजत नाही. हे असंच हॅपी बर्थडे चुरा असं खायचं असतं बघा.
तो पिघल गया. ये क्या है?
हे बघा कसं आहे,
बस खाली
हीच ती हीच असं पुसून पासून खाते.
कसं गिर रहा है नीचे.
हे बघा, हे बघा, हे बघा, आमच्या घरात हे परंपरा आहे, खाली पडल्याशिवाय कोणीच खात नाही. तोंडाला छेद झालाय, होल होल. आणि हे केक किती दिवसाचा माहितीये का? कितना दिन हो गया इसको?
पाँच.
पाच दिवस झाले. पाच दिवसापासून हे केक खातोय. फायनली आज संपलाय, है ना पिंकी? पुसून खा, दिसलं नाही पाहिजे जरा पण, असं चमकला पाहिजे.
खाली वैसी चटनी खाते थे ना बचपन में.
हा, खा ऐसा ऐसा खा. हे बघा, खाणार बघा कशा आता. खा फटाक से
वीडियो बंद करके खाती.
खा खा. हा ले, कसा आला आपल्या ह्याच्यावरती, आल्या आपल्या आपल्या अवकातीवरती. खा खा, तीन सौ रुपये का केक है वो.
कोण लाय तू लाय
मैं क्यों लाऊं?
गीता.
किधर?
वाटाण्याचा गोलदाना उडू उडू नको, टनाटना रजे उडू नको, पाय घसरून पडल्यावर तूच बोंबलशील,
तू क्या निकाल रहे क्या रे वीडियो? दिमाग मत खराब करना पिंकी, पहला बोल दी. हाँ,
बोंबलशील दाना दाना वाटाण्याचा.
उठ इतना जोर से मारेगी तेरे को मैं भी.
तर मंडळी, माझ्या मम्मीसोबत मला मस्ती करायला जाम जाम आवडतं आणि हीच ती मेमरी असते जी मी घेऊन मम गावी जाते. आणि असं मम्मीसोबत कोण कोण मस्ती करतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया अजून एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.